जगभरात रोज चोरीच्या अनेक घटना घडत असतात. यातील काही चोरी या छोट्या तर काही संपूर्ण जगाला हादरवणारे असतात. पण एखाद्या चोराने अंतर्वस्त्र चोरल्याचं तुम्ही कधी ऐकलंय का? आता अंतर्वस्त्र कशाला कोण चोरेल असा विचार तुमच्याही मनात आला असेलच. पण खरंच असं घडलं असून सीसीटीव्हीत ही चोरी कैद झाली आहे. यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पुढे तो व्हिडिओ पाहून त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. थायलंडच्या फुकेतमध्ये महिलांच्या घरासमोरून सुकत टाकलेली अंतर्वस्त्र गायब होत होती. यामुळे महिला त्रासल्या होत्या, पण सीसीटीव्हीमुळे चोर हाती लागला असून सगळे चक्रावले आहेत. महिन्याच्या सुरुवातीला हा प्रकार सुरू होता. सुरुवातीला एका महिलेला हा अनुभव आला, नंतर मात्र अनेक महिलांसह हा प्रकार घडत असल्याचं लक्षात आलं. सीसीटीव्ही समोर आल्यानंतर अखेर चोर पकडला गेला आणि जगासमोर आला. सीसीटीव्ही उघड झाल्यानंतर काही महिलांनी पुढे येऊन आपल्यालाही हा अनुभव आल्याचं सांगितलंय. महिलांनी दिलेल्या माहितीनुसार या चोरांनी ब्रा पॅन्टीही सोडल्या नाहीत. मिस नावाच्या एका महिलेने 3 मार्चला चोरी झाल्याची माहिती दिली आहे. महिलांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी हे प्रकरण गंभीर असल्याचं लक्षात आलं. पोलिसांना सीसीटीव्हीत टी शर्ट आणि शॉर्ट्स घातलेला तरुण चोरी करत असल्याचं दिसलंय. त्याने आतापर्यंत जवळपास 1846 रुपयांची ब्रा आणि 2321 रुपयांच्या पॅन्टी चोरल्या. महिलांनी हे कपडे धुतल्यानंतर घराबाहेर सुकण्यासाठी ठेवलेले असता चोरण्यात आले होते. थायलंडचे पोलीस अधिकारी सीसीटीव्हीच्या आधारे चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहेत.